श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सुख आणि समाधानासाठी काही महत्त्वाचे उपाय आणि तोडगे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नंबर 1, खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा करावा, कारण की यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर राहते. 2. अमावस्या पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुक्या कागदावर घेऊन त्यावर हळद कुंकू टाकावं व तो कागद मोहरीच्या झाक्यावर किंवा खिडकीवर रात्रभर ठेवावा व सकाळी जे उरेल ते कचऱ्यात टाकून द्यावे. परिणाम आपल्या अदृश्य शक्तीने याने तृप्त होऊन सुखसमृद्धी लाभते, घरात आनंदी वातावरण निर्माण होते. नंबर 3, रोज रात्री जेवताना कागदावर जेवणाचा घास काढावा व हात धुण्याच्या वेळेस तो उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावे. याने काय होते तर आपली वास्तुपुरुष व आपली वास्तुदेवता प्रसन्न राहून घरात काहीही कमी पडत नाही. नंबर 4, प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाकून त्याचा पट्टा उंबरठ्यावर ओढावा. परिणाम करणीदेवस्कीय अदृश्य शक्ती घरात असल्यास घर सोडतात व बाहेरून कोणीही नकारात्मकता शक्ती घरात येऊ शकत नाही. 5. सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपल्यास लागतात. नंबर 6, दाराशी गाय आल्यास तिला पोळी, अन्न व गूळ न देता हाकलू नये, कारण गाय आपले दोष आणि संकट घेण्यासाठी आपल्या दारात आलेली असते. नंबर 7, आपल्या घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावर यांना जरूर द्यावे, यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य पदरी पडते. नंबर 8, दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत असल्यास हातचे काम सोडून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस मुके जनावरास पाणी देणे पाजणे हे महापुण्याचे काम आहे. नंबर 9, महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. 10. मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे किंवा समुद्र किंवा एका वाटीत भरून ठेवावे. समुद्रात मिळते लक्ष्मी समृद्ध करणे आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. नंबर 11, भर सायंकाळी घरातून 3 वस्तू कोणालाही देऊ नये. मीठ, पैसे आणि झाडू ह्या वस्तू लक्ष्मीकारक आहे आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहत असतो, म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नये. नंबर 12, तसेच दूध, दही आणि ताक ह्या वस्तू गायीपासून प्राप्त होतात, म्हणून ह्याही लक्ष्मीचे स्वरूप आहेत. त्या वस्तू सायंकाळी कुणास देऊ नयेत. नंबर 13, आपल्या घरातील देव्हारा बिना कलश स्थापन ठेवू नये. देव्हाऱ्याजवळ डाव्या हाताला कलश स्थापना जरूर असावी. नारळ सोलून कलशावर ठेवावा, त्या शेंडी ठेवावी. उजव्या बाजूस दीपक ठेवावा. नंबर 14, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी सतत वास करत असते, म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नये.
किंवा विभक्त जाऊन राहू नये. नंबर 15. घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा. कर्तव्याची जाणीव ठेवावी. कोणी आपणास मदत केलेली विसरू नये. कोणाशीही कपट कारस्थानाने वागू नये. नंबर 16. सकाळी लवकर उठावे. महिलांनी अंगणात सडा रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी आणि देवाजवळ धूपदीप लावावे. सकाळी एकदा नियम ठेवून चहा घ्यावा. जसे तुळशीला पाणी, दिवा लावून मग चहा घ्यावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.